मुद्दा असा आहे की आता काही दिवसांपूर्वीच आक्षेप घेतलेला होता, छगन भुजबळांनी आक्षेप घेतलेला होता की मग आता ब्राह्मण समाज पण शेती करतो, मग त्यांनाही कुणबी म्हणायचं का? तर अशा पद्धतीचे आक्षेप कायदेशीर दृष्टीने घेतले जाऊ शकतात का याच्यामध्ये?
बघा, ब्राह्मण समाज पण त्यांच्या गॅझेटमध्ये नोंद आहे का कुणबी म्हणून? कारण कुणबी ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत महाराष्ट्रात. त्यांची जर नोंद असली तर त्यांनी घ्यावं, पण त्यांची नोंद मराठा समाजाचीच, कारण जो जमीन कसणारा म्हणजे कुणबी. आता त्याच्या जर नोंदी असल्या आणि जर तुम्ही सरकारनी GR काढलेला आहे तर तो तुम्हाला फॉलो करावा लागेल. आता कोर्टात जाण्यापासून आपण कोणाला थांबवू शकत नाही.
बरोबर.
कोर्टात काही लोक जातील, पण कोर्ट एकदमच ह्याच्यात दखल घेईल असं मला लगेच वाटत नाही.
बर.
त्याचं सुरुवात, ह्याचं GRचं इम्प्लिमेंटेशन जसं होईल आणि जसे सर्टिफिकेट मिळत जातील लोकांना, मग त्या कॉज ऑफ ऍक्शन विरुद्ध जर काही लोक, आता मला माहिती आहे उद्या काही लोक याच्या विरुद्ध लगेच कोर्टात जाणार आहेत, पण कोर्ट त्याची कितपत दखल घेईल?
हो.
आणि ह्याला कोर्टात म्हणजे तुम्हाला हायकोर्टात जावं लागेल रिट पिटिशन मध्ये. आता त्याला तुमची तयारी पाहिजे. आता शासन निर्णय म्हणल्यावर गव्हर्नमेंट रेझोल्युशन म्हणजे गव्हर्नमेंटला हे करायचं आहे, गव्हर्नमेंटची इच्छा आहे. आणि गव्हर्नमेंट म्हणजे जे सगळे आपले महाराष्ट्रातले आमदार आहेत वगैरे, ह्याच्यातून गव्हर्नमेंट थ्रू कॅबिनेट एक्झिक्युटिव्हच्या थ्रू.
हो.
तर हा निर्णय झालेला आहे, कोर्टात जाण्यापासून आपल्याला कोणाला थांबवता येणार नाही. आता ह्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होईल, मला फक्त एकच आहे की सगळे सोयऱ्यांच्या नोटिफिकेशन सारखं नको व्हायला. त्यामुळे आता proof of the pudding is in the eating. आणि जे मुंबईतल्या लोकांना थोडा त्रास होत होता आणि आंदोलकांना पण त्रास होत होता, तो आता कमी होईल आणि आपापल्या घरी लोक जातील आणि पुरावे गोळा करण्यात समिती, ह्या गाव पातळी समिती गव्हर्नमेंटनी लगेच इस्टॅब्लिश करायला पाहिजे. त्याच्यासमोर आता बऱ्याच टेक्निकॅलिटीज आहेत, तर ह्याच्यात मग आता वकिलांचं काम किंवा काही लोकांचं काम वाढेल की कसं ह्या लोकांना मदत करून त्यांना ते पुरावे मिळवून द्यावे. आणि शिंदे समिती ह्याच्यात मदत करण्यासाठीच आहे आणि शिंदे समितीला 31 डिसेंबर म्हणजे 3 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं गेलेलं आहे.
बर. बर.
आता शिंदे समिती काय पुढे निर्णय देते त्याच्यावर आपल्याला बघावं.